shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत चैत्र पौर्णिमा. दरवर्षी आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती ही साजरी करत असतो. यामुळे ही चैत्र पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आपण या चैत्र महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. याच महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्री देखील साजरी करत असतो. यामुळे ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सोबतच चैत्र महिन्यामध्ये येणारे सगळ्या तिथी खूप महत्त्वाच्या असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य, आजारपण, पितृदोष हा निघून जाईल आणि घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी कधी करायचा आहे, तर संध्याकाळी सहा नंतरनं अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. तर हा उपाय आपल्या घरामध्ये आपण का करायचा आहे? जर आपण आज पौर्णिमेला हनुमान जयंतीला आपल्या घरामध्ये हा उपाय केला तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी या येणार नाही. सोबतच आपल्या घरामध्ये काही भांडणे असेल, मतभेद असेल, कलह असेल, घरात आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, सतत आर्थिक अडचणी आपल्याला येत असेल, त्याचबरोबर घरामध्ये आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा व्यक्ती लगेच आजारी पडतो, अशा समस्या आपल्या घरामध्ये असेल, सोबतच आपल्या घरात असणाऱ्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप शिकलेली आहेत, नोकरीला आहेत, परंतु विवाह जुळत नाही, यासारख्या समस्या दूर करण्यासाठी, सोबतच घरात असणारे दोष, नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. नजरदोष ही फक्त व्यक्तीला लागत नाही तर आपल्या घराला सुद्धा नजरदोष लागत असते. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये काही अपशब्द बोलतो, घरामध्ये भांडण झाल्यानंतरनं काही वाईट शब्द आपल्या तोंडातून बाहेर पडत असतात आणि आपल्या घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवता सुद्धा राहत असते. अशा वेळी आपण जेव्हा वाईट बोलतो तेव्हा वास्तुदेवता तथास्तु म्हणत असतात आणि आपल्या घरामध्ये दोष हे निर्माण होतात आणि हे दोष निर्माण झाल्याने आपल्या कुटुंबामध्ये अडचणी यायला सुरुवात होते.
जसे की मी तुम्हाला आता सांगितले, आजारपण, दुःख, संकट, दरिद्री ही आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होते आणि जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती आपण काही थोडेफार उपाय केले तर ते घरातले दोष हे दूर होतात. कापूर ही अशी वस्तू आहे, ही आपण पूजेमध्ये वापरत असतो. जेव्हा आपण आरती करताना कापूर जाळतो तेव्हा ती आरती भगवंतापर्यंत पोहोचत असते, म्हणजे आपली सेवा ही भगवंतापर्यंत पोहोचत असते. म्हणूनच प्रत्येक पूजेच्या ठिकाणी कापूर हा जाळला जातो आणि यासाठीच आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये आज करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती जी असते ना ती घ्यायची आहे. मातीची पंती घेतल्यानंतर ना यामध्ये तुम्हाला मूठभर माती जी असते ना ती टाकायची आहे. आपल्या कुंडीतली तुम्ही माती घेऊ शकतात किंवा तुम्ही तांदूळ जरी घेतले ना मूठभर तरीसुद्धा चालेल. यानंतर ना काय करायचं, तुम्हाला यावरती सात कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर असेल तो तुम्ही घेतला तरीही चालेल. सात कापुराच्या वड्या तुम्हाला या पंतीमध्ये ठेवायच्या आहे. यानंतर ना यावरती तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा, ज्याला फुलं असतात अशा दोन अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत. दोन हिरवी वेलची तुम्हाला ठेवायच्या आहेत. यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. सोबतच थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहे. ह्या ज्या दोन वस्तू आहेत ना ह्या तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून त्या खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि या वस्तूसुद्धा तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहे. आणि यानंतर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता हा प्रज्वलित कुठे करायचा, तर हा तुम्ही प्रज्वलित करताना तुमच्या देवघरासमोर सुद्धा करू शकतात. जिथे तुमचं कुटुंब एकत्र बसतं तिथेही तुम्ही करू शकतात किंवा घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा तुम्ही हे प्रज्वलित करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला कुठे तुम्हाला हे प्रज्वलित करायचं. आता हे प्रज्वलित केल्यानंतर ना काय करायचं, शुद्ध गाईचं तूप जे असतं ना ते थोडंसं वरून तुम्हाला टाकायचं आहे. जर तुमच्याकडे एखादं तमालपत्र, त्याला आपण तेजपत्ता म्हणतो, तो ते जर असेल ते सुद्धा तुम्हाला यावरती टाकायचं आहे. आणि तुम्हाला हे प्रज्वलित केल्यानंतर ना हे भांडं तुम्हाला हातात घ्यायचं आहे. हातात घेतल्यानंतर ना त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आणि हा उपाय करत असताना जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. सोबतच उपाय करण्याच्या अगोदर आपल्या घराच्या खिडक्या दरवाजे उघडे करून द्या आणि यानंतर संपूर्ण घरामध्ये हे भांडं फिरवलं की आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा असतो ना त्याच्या मधोमध तुम्हाला हे भांडं नेऊन ठेवायचं आहे. तोपर्यंत दरवाजा तुम्हाला लावायचा नाही. एकदा शांत झालं की हे भांडं तुम्हाला घरात उचलून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण पिवळी मोहरी आणि काळे तीळ जे आहेत ते घरातल्या व्यक्तीवरून उतरवले होते तेव्हा ते काळे तीळ आणि मोहरी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्या आणि यानंतर तुम्हाला त्या मातीच्या भांड्यात टाकायचे आहेत आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
आता या सात कापरांच्या वड्यांसोबत जेवढ्या वस्तू जळतील तेवढ्या जळू द्यायच्या आहे. बाकीच्या अर्धवट राहिल्या तर त्या एखाद्या झाडाच्या खोडाला टाकून द्यायच्या आहेत. आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातली इडापिडा, वाईट शक्ती, दरिद्री, आजारपण, पितृदोष हा निघून जाईल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतील. वाद विवाद कलह हा संपूर्णपणे नष्ट होईल. म्हणून हा एक उपाय तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला करायचा आहे. त्याचबरोबर बघा, नवरा बायकोची सततची भांडणं घरात होत असेल, एकमेकांचं अजिबात पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपताना, दररोज रात्री झोपताना नवऱ्याने बायकोच्या उशीखाली दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आणि बायकोने नवऱ्याच्या उशीखाली दोन लवंगा ठेवायच्या. आणि सकाळी उठल्यानंतरनं काय करायचं, त्या दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या या तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जाळायच्या आहेत. हा उपाय तुम्हाला तोपर्यंत करायचा आहे जोपर्यंत तुमच्या नात्यामध्ये गोडावा येत नाहीत, तुमच्या दोघांची भांडणं कमी होत नाही, तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. कापूर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो आणि लवंगा देखील. जर तुम्हाला कुणाची नजरदोष लागलेली असेल, जर तुम्हाला कुणी काही दोष लावलेले असेल तर ते तुमचे निघून जातील आणि तुमच्या नात्यांमध्ये पुन्हा गोडावा हा येईल. जर तुम्हाला काही कुंडलीमधले तुमचे ग्रह मजबूत नसेल तर ते सुद्धा मजबूत होतील. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल. आज आपल्याकडे पन्नास हजार रुपये आले आणि उद्या सकाळी अशी काहीतरी अडचण येते किंवा दोन दिवसाने अशी काहीतरी गरज पडते की आलेला पैसा हा निघून जातो. जिथे आपल्याला पाचशे रुपये खर्च करायचे असतात तिथे आपल्याकडनं हजार दोन हजार खर्च होऊन जातात. म्हणजे काय, हातातून वायफळ खर्च होणे, इच्छा नसतानाही आपल्याकडनं जास्त पैसा खर्च होणे, आलेला पैसा हा स्थिर न राहणे, घरात आजारपणात पैसा निघून जातो. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, आजपासून दररोज रात्री तुम्हाला झोपण्याच्या अगोदर तुमचं स्वयंपाकघर स्वच्छ करून झालं की एक चांदीची वाटी घ्यायची आहे. ज्यांच्याकडे चांदीची वाटी आहे त्यांनी चांदीचीच वाटी घ्या, ज्यांच्याकडे नाही त्यांनी एक मातीची पंती घ्यायची. दररोज दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या आपल्या स्वयंपाकघरात जाळायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी, पैशांच्या अडचणी या दूर होतात. घरात सदैव अन्नपूर्णेचा वास राहतो, लक्ष्मी स्थिर राहते. यामुळे तुम्ही हा एक उपायसुद्धा आजपासून नक्की सुरू करा. तसेच आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता येते ती म्हणजे आपल्या बाथरूम आणि टॉयलेटमधून.
तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये कायम दोन कापराच्या वड्या एका मातीच्या भांड्यात ठेवायच्या आहेत. काही दिवसांनी त्या विरघळून जातात आणि विरघळल्यानंतर पुन्हा दोन कापराच्या वड्या त्या भांड्यात टाकायच्या आहेत आणि सदैव आपल्या बाथरूममध्ये कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. यामुळे तिथून येणारी नकारात्मकता ही येण्याची आपल्या घरात बंद होईल आणि आपल्या घरातल्या अडचणीसुद्धा संपत जातील. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.